हा लगेच तुमचे ठेवून तिथं.
काय भाव झाले टमाटे?
230. या बा कोथिंबीर किती?
29 रुपये, 30 रुपये, 31 रुपये. आज काय नाही एवढे रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, अशोक चल 34 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये मांडा. एक धरण झाले मांडा. या काकडी बरोबर 30 रुपये.
150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150. ए चले नितीन, 150 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये झगडा 200. चला 200 रुपये, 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 200 रुपये. चला भाई 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. अरे कमी झाले 200 वरती करा काहीतरी.
तरी बोला इकडे एवढे 6 कॅरेट.
200 मामा, दोन अ मामा 200, 200 झाला आकडे बाई. 200, 200 रुपये, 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 250 रुपये, 250 रुपये त्याकडे 250, हा 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, कमी झाले.
बोला बोला 50 80 कॅरेट, 15, 115, ताजी 120, 125, 150, 160, 70, 200, 50 ला बादला 50, 50 ला पीसी 50, 50, 50, 55, 60, 70 खाली 70,
250 रुपये, 250, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 मांडरे एक गुलाब मांड. चला उचला रे, उचला गुलाब माळी मांडे. लोकड बाई मांडे.
70 ला पीसी 100, 100, 100, 200 गेलं, 250 गेलं, 70 गोरमुडे 70 झाले.
2 रुपये, 2 रुपये, 2.5 रुपये, 3 रुपये, 3 रुपये, 3.25 रुपये, 3.25 रुपये, 3.25, 3.5, 3.5, 3.5, 3.75, 400 रुपये, 425 रुपये, 425 रुपये, 450 रुपये, 450 रुपये, 450 रुपये.
100, 100, 100, 100, 100, 105, 110 रुपये मांडा.
एक अशोक मांड, एक तारा बनकर मांडा. 1 रुपये किलो, 12 रुपये किलो काकडी, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16. भावच माहिती नाही तुम्हाला काय इथं आता. 16 रुपये किलो, 16, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17 रुपये किलो. म्हणजे पोपट किलो बदला 2 रुपये.
दोन
एक एक घे, चल एक त्यांनी घ्यायचं. 2 रुपये, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8. तू येतो आला का? 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो. मग तू नको राडा करू, नको नको. 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये बोलून घ्या ना.
याच्यातली एक द्या.
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
द्या ना.
लोखंड बाई मांडे, एक पोपट मांडर 80 90. चला वांगे 90 रुपये, 90 रुपये, 90, 90 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 105 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 120, 25, 30, 35, 40, 150, 55, 160, 160, 70. हे काय समोर दिसते 170, 180. मला कुठं काय राहिले चुक माणसं चुकले उन्हाने आता हे काय 180, 180 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, बरोबर 180 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 202 मान कायला चौरे दोन मान एक लोखंड बाई.
एक माल मांडा.
75 लाल का एक किती मांडू, किती मांडू? मी काय म्हणतोय, 175 रुपये, 175 रुपये, 180 रुपये, 180, 180 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, 180 रुपये. उद्या घे मांड रे 3 कॅरेट. यांना डिमांड 40 रुपये कॅरेट, 50 रुपये, 60 रुपये कॅरेट, 70 रुपये कॅरेट, 80 रुपये कॅरेट, 90 रुपये कॅरेट, 90, 95 रुपये कॅरेट, 95 रुपये, 100 रुपये कॅरेट, 100 रुपये, 100 रुपये कॅरेट, 100, 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 110, 110 रुपये कॅरेट, 115, 115 रुपये कॅरेट, 115, 120 रुपये कॅरेट, 120, 25, 125 रुपये कॅरेट, 125, 130 रुपये कॅरेट, 130, 135, 140, 140 रुपये कॅरेट, 150 रुपये कॅरेट, 150, 150, 22 किलो आहेत, 150, 150, 150 रुपये, 150 रुपये, 150 बोलायचं कोणाला, 150 रुपये, 150 रुपये, 150, 150 रुपये मांडरी आहे. ज्ञानूला
एक ब्राह्मणे मान, एक सुमन वाघ मान 100 रुपयाला चौदा माल भारी बरं का.
25 रुपयाला उगता कोबी, 25
20 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 29, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये किलो, 31, 31 रुपये.
30 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35
तुमचे नाही बाई, बोलून घ्या. 31, 32, 33, 33, 34, 35 रुपये.
45, 45 रुपये, 45 रुपये,
आकडे बाई माडी. 31 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31 रुपये, 32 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 रुपये.
70 रुपये
ज्ञानेश्वर वायरकर 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. लोकांनी बाई मला 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31 रुपये किलो. ढाले मामा चला गावावर बोला किती, गावावर बोला किती? 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31, 32, 33, 35, 40, 50, 55, 60 रुपये किलो, 65 रुपये किलो, 65 रुपये किलो, 70 रुपये किलो, 70 रुपये किलो. बालाजी मामा 70 रुपये किलो, 70 रुपये. टमाटे उचला लाव ना अगोदर. 70 रुपये किलो, 70 रुपये किलो. कोणाचे 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये. जिने दाजी मांडी एक आणि एक ढाले मामा मान. नाही का? 70 रुपये कोणी? चल भाई याला मांडी एक. किलो 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 28 रुपये किलो, 29 रुपये किलो, 30 रुपये किलो. पुढे घे पुढे. 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30, 31 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31, 31 रुपये किलो. माल भारी. 32 रुपये किलो, 32 रुपये किलो, 32 रुपये किलो, 32 रुपये किलो, 32, 32 रुपये किलो, 32 रुपये किलो, 32, 32 रुपये, 32 रुपये. कोणाला कोणाला मला भेंडी. 32 रुपये, 32 रुपये, 33 रुपये. एक अटकर मांड रे गाडे मामा मांड. ही 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये किलो मांड. कोणाचं? चला 20 रुपये पिशी, 20 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये पिशी, 30 रुपये. भारी माल आहे राव. 50 रुपयेची, 50 रुपये, 55 रुपये माल भारी. 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपयेची, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80. दहा वाले आता हरवले, आता भाव वाढले आता. 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये. कोणाचे तुला? 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80. 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो. आन्सरला ठेवलेली का रे काकडी? 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17, हा 17 रुपये किलो. तुमचे नाही 17, 18 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 18, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 18, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये. तुला ऑर्डर काय कोणाची? 8 रुपये किलो, 8 रुपये किलो. हा, एक आन्सरला मान. 19 रुपये किलो. त्यांचं काय घेऊन बसलं इथं? मला इथलं गिऱ्हाईक बघू दे. रुपये किलो, 19 रुपये किलो. एक एक घ्यायची का? हा हा आन्सरला आणि एक भावराव असं तीन तीन देतो. मला इथलं गिऱ्हाईक मांड. एक आन्सर मांड, एक याला कोणाला मांडायचे? तुला कोणा?
100 रुपये शेकडा, 100 रुपये, 125 रुपये शेकडा, 125 रुपये शेकडा, 150 रुपये शेकडा, 150 रुपये शेकडा, 150, 150, 150, 150 रुपये शेकडा, 150 रुपये शेकडा, 150. भेळा मोठा आहे. 200 रुपये, 200, 225 रुपये, 225 रुपये, 225, 225, 225. बोलायचं 225, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये शेकडा, 250 रुपये. बोलायचं कोणाला? 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये मांडरे. एक मांड सहा आहे.
आता बोला मांडू. 500 रुपये, 525 रुपये, 550 रुपये, 575 रुपये, रुपये, 650 रुपये, 675 रुपये, 700 रुपये, 725 रुपये, 725 बोलायचं का? 725 रुपये, 725 रुपये, 725 रुपये. भराटे मांडी एक, घमाळे मामा एक माठ. 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 30 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये किलो, 51 रुपये, 52 रुपये किलो, 52 रुपये, 53 रुपये किलो, 53 रुपये, 53 रुपये, 53 रुपये, 53 रुपये किलो, 53, 54 रुपये किलो, 54 रुपये किलो, 54 रुपये किलो, 54 रुपये, 54, 55 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 57 रुपये, 57 रुपये. नितीन पठारे तिन्ही मांड. 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 425, साडे रुपये शेकडा, 500 रुपये, 500 रुपये. रेखा मावशी दोन मांड, रेखा मावशी दोन मांड. 250 रुपये, 250 रुपये मांडरे. काय नाव तुमचं? लताबाई मांढरे. एक नागदेबाई मांढरे. भेंडी बोला. 10 रुपये किलो भेंडी, 10 रुपये किलो भेंडी. 150 होती मांडून. भेंडी 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये, 20 रुपये किलो, 21 रुपये, 22 रुपये किलो, 23 रुपये, 24 रुपये किलो, 25 रुपये किलो भेंडी, 25 रुपये किलो, 25 रुपये बारीक आहे, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो बोलायचं, 25 रुपये, 25 रुपये. किती भेंडी रे मयूर? 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये भाऊला मांड. एक या चला पालक, पालक 100 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 37 जोड्या आहे मयूर. 200 रुपये शेकडा, 250 रुपये शेकडा, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये शेकडा, 250 रुपये शेकडा, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये आणि 300 रुपये, 300 रुपये शेकडा, 300 जोड्या बघून घ्या तुम्ही. 300 रुपये शेकडा, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये शेकडा, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये भाऊला मांड. शेकडा 150 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 200 रुपये, 225 रुपये, 225, 225, 225, 225, 225, 250 रुपये मांडे दोन्ही पण. दोन्ही किलो मिरची 9 रुपये किलो, 10 रुपये किलो मिरची, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो मिरची, 13 रुपये किलो, 14 रुपये किलो मिरची, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 18 रुपये किलो, 19 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो मिरची, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो मिरची, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये बोलायच कोणाला? 20 रुपये किलो विरकर, 20 रुपये किलो, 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 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो घ्यायची का?
20 रुपये किलो, 20 रुपये मांडरे विखे 125 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 150 रुपये शेकडा कोथंबीर, 150 रुपये कोथंबीर, 150 रुपये, 150 रुपये, 150, 150, 150, 150, 200, 200 रुपये, 200 रुपये पोरांना मांडरे किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो कैरी, 11 रुपये किलो कैरी, 12 रुपये किलो कैरी, 12 रुपये, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 इकडे येत, 15 रुपये किलो, 15, 15, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 बोलायचं कोणाला? 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये किलो मांडरे रावरीवाली काय आंबे, आंबे आहेत, आंबे कैरीचे का? 5 रुपये किलो हे आंबे आहेत, ही कैरी ही एवढी एक बोला 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो एवढी एकच आहे. 12 रुपये किलो, 12 रुपये याचे आहेत, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये भैरू वायरागर मांडरी 12 रुपये किलो, रुपये किलो, 6, 12 रुपये किलो, 16, 20, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17, 18 रुपये किलो, 18 रुपये किलो, 8 आंबे 18 रुपये किलो, 18 रुपये किलो, 18 रुपये किलो, इकडे द्या, 18 रुपये किलो, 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 19 रुपये, 20 रुपये किलो मांडरी, 20 रुपये किलो. किती मांडायचे पटकन सांगा. 10 रुपये नाही तर 18 गेल्यात. 13 रुपये मांडायचे कोणाला? परत घ्या तुम्ही नंतर नको. बर रुपये 11, 12, 13, 14, 15, 16 रुपये, 16, 17 रुपये, 18 रुपये किलो भेंडी, 19 रुपये किलो भेंडी, 19, 19, 20 रुपये दोघाचे, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये किलो, 21 रुपये अण्णाला मांडरे भेंडी किलो, 5 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये ब्राह्मणी मांडरे, 20 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये किलो, 31 रुपये बीटा दिल्यावर घ्या, धरून देणार नाही मी कोणाला. 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 42, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 47 मांडायचे का? 48 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये भैया मांडरे. एक एक यांना मांड बाबू. किलो 20 रुपये किलो, 20 रुपये किलो बोलायचं तुला, 20 रुपये किलो जाऊन देऊ, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो बोलायचं का पटकन सांगा चाचा. 20, 21 रुपये किलो, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये किलो, 21 मान ब्राह्मणी एक एक गमा.
10 रुपये किलो फुलवर, 10 रुपये किलो फुलवर, 11 रुपये किलो फुलवर, 11 3 आहेत, 11 11 11 रुपये 4 आहेत, 11 रुपये 11 रुपये 12 रुपये 12 रुपये 12 रुपये 13 रुपये 13 रुपये किलो, 13 14 रुपये किलो, 14 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 15 16 16 रुपये किलो, 16 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 16 रुपये 16 रुपये 16 रुपये 16 रुपये. या कडीबाई मांड आणि एक यांना मांड. 80 80 80 नुसते 80 आहे. तुम्ही काल त्यांना सांगा आता 80 रुपये त्यांना माहिती आहेत खिडकीचे. 80 रुपये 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 80 रुपये. बोलायचं का? 80 रुपये नुसते 80 80 रुपये वांग, 80 रुपये 80 भगवान 80 रुपये 80 रुपये. चला भाई मग गेरे मावर किलो. मग तुम्ही बीट द्यायच्या आधीच धरले सगळ्यांनी, त्याच्यामुळं म्हणलं मग. 20 रुपये 30 रुपये किलो भाई मग, 35 रुपये 40 रुपये किलो भाई मग, 40 41 42 रुपये 43 45 50 रुपये 51 रुपये 52 रुपये 53 रुपये 54 रुपये 55 रुपये 55 60 रुपये 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये. बोलायचं कोणाला? 60 रुपये किलो माल आहे, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, बरोबर 60 रुपये किलो, 60 रुपये. बोलायचं कोणाला? 60 रुपये येळवंडे एक मान अण्णा.
20 बंडल होते का?
15 रुपये किलो, 16 रुपये 17 रुपये किलो, 18 19 रुपये 20 रुपये किलो, 20 दोन ठिकाणी 20 21 22 23 23 24 25 26 26 रुपये मांढरी सागर 26 33 34 35 रुपये किलो मिरची, 36 रुपये 37 रुपये 38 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 रुपये किलो, 38 रुपये किलो, 38 रुपये किलो, 38 38 रुपये.
मान 20 रुपये.
बोलायचं कोणाला? 38 रुपये. तुला बोलायचं का? 38 रुपये 38 रुपये 38 रुपये मांढरी. कोणाला मांढरी पटकन सांगा. 20 किलो 21 रुपये 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 24 रुपये किलो. वेगळी शेतकरी
ती सुकलेली हे तर थोडा फरक आहे का नाही?
बर बर तीच आहे, तीच आहे म्हणतात. 24 रुपये किलो, 25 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 रुपये 25 रुपये 25 रुपये 25 रुपये 25 रुपये. बोलायचं कोणाला? 25 रुपये 25 रुपये.
झाला नाशिक मोठा मोकळा.
लोखंडे बाई मराठी बाई 45 46 50 रुपये 51 रुपये 51 51 51 52 52 52 रुपये 52 रुपये 53 रुपये 53 रुपये 53 रुपये 53 रुपये 54 रुपये 55 रुपये दोघाचे 55 56 56 56 रुपये एक गावठे मान 14 रुपये 15 रुपये.
मान 55 चल.